नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात आजपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. आज अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात कसा राहील पावसाचा अंदाज, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्या गावातील हवामान अंदाज बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. काही ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला राहील. तर पैठण या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात पडणार आहे. त्यानंतर जालना, लोणार, चिखली या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सिल्लोड, चाळीसगाव, पारोळा, जळगाव, धुळे या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर, श्रीरामपूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बीड, माजलगाव, केज, परळी या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, परभणी, जिंतूर, हिंगोली, लोणार, वाशिम या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर वाशिम, अकोला या भागात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुसद, यवतमाळ, उमरखेड या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर वणी, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा पाऊस आपल्याला विदर्भामध्ये जास्त प्रमाणात बघायला मिळेल. पूर्व विदर्भात पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, नांदेड, वाघोला या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया परळी, केज, बीड, माजलगाव आपण मागं बघितल्याप्रमाणे या ठिकाणी सुद्धा पावसाचा जोर राहील. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बार्शी, जामखेड, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, पेठ या भागात सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया दौंड, बारामती, जेजुरी या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सातारा, कराड, वडूज, विटा या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोकणामध्ये पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. यामध्ये रत्नागिरी, सिंहगड, चिपळूण, गोरेगाव, खोपोली, मुंबई, कल्याण डोंबिवली या ठिकाणी मुसळधार पाऊस आज आपल्याला सकाळपासून तर दुपारनंतर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, नाशिकमध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, जुन्नर, खेड, पुणे, जेजुरी, दौंड, बारामती या ठिकाणी दुपारनंतर सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघितलं तर सांगली, कोल्हापूर, निपाणी, कराड, विटा, वडूज या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहील. काही ठिकाणी पावसाचा जोर वाढू शकतो. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे हवामान अंदाज दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.